क्यों करना है? मुझे नहीं दिख रहा है बोले.
का दिनेश भाई, मोबाईलमध्ये चांगलं निघतं.
नहीं नहीं, इधर से, इधर से.
आमचा काय साधा सुद्धा फोन आहे.
ब्लैक. हाँ, ना, नहीं, नहीं.
हम्म.
अन्ना अन्ना.
चंद्रपूर पोलीस बँड पथकाद्वारे
ध्वजारोहण का कार्य समाप्त है. विसर्जन करने की अनुमति चाहता हूँ.
राष्ट्रगीताची तथा राज्यगीताची सुमधुर धून प्लाटिंगचे रिपोर्टिंग करून माननीय
चंद्रपूर जिल्ह्यातील येथे एकतीस कोटी नव्वद लक्ष रुपये खर्च करून उच्च तंत्रज्ञान युक्त भाजीपाला सुविधा ही मान्यता मिळाली आहे. यासोबत आपला चंद्र गरीबों के मसीहा देश गौरव नरेंद्र मोदीजी जो आग्रह करताय की अमृत महोत्सव जिल्ह्यातील गरिबी दूर करण्याचा शिक्षण सुविधा असेल, पर्यावरण असेल, अंगणवाडी.
पालकमंत्री चंद्रपूर जिल्हा यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी सन्माननीय महोदयांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण करावे. महानगरपालिका क्रमांक दोनचे पुरस्कार्थी आहेत माननीय श्री मंगेश खवले, करमनकर समुदाय संघटक, श्री समिती वरोरा, तालुका वरोरा, जिल्हा चंद्रपूर, प्रथम पुरस्कार. यानंतरचा पुरस्कार जातो आहे तहसील कार्यालय मूल श्री रोहित शास्त्रकार अव्वल जातो आहे तहसील कार्यालय पोंभुर्णा श्री गोपाल प्रकाश निकुर. यानंतरचा पुरस्कार जातो आहे तहसील कार्यालय सावली.
स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव हा राष्ट्रीय उत्सव आहे. प्रत्येक धार्मिक सण.
रुको सामने.
एक मिनिट.
अरे यार.
एक हो गया. ठीक आहे.
हा त्या त्या धर्माला प्रिय आहे, पण हा भारतमातेच्या प्रत्येक सुपुत्राला प्रिय असणारा हा राष्ट्रीय उत्सव आहे. आणि हा एक दिवसाचा दि उत्सव नसून हा आमच्यासाठी गौरव गौरव दिन आहे, संकल्प दिन आहे की देशाच्या विकासामध्ये मी काय योगदान देऊ शकतो. संविधानामध्ये आजपर्यंत आम्ही आपले अधिकार शोधत आलोत, पण आजपासून कर्तव्य, जबाबदारी, दायित्व शोधण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला पाहिजे की मैं देश को क्या दे सकता हूँ. देशभक्ती ना हो क्षणिक उबाल, मन में पले वह पूरे साल. या भावनेने जर प्रत्येकाने कार्य केलं तर या जगामध्ये एकशे एक्केचाळीस कोटी लोकसंख्या असणारा हा देश जगातला सर्वात सुजलाम सुफलाम समृद्ध देश होण्याची क्षमता या देशामध्ये आहे आणि ती शक्ती भारतमातेच्या सुपुत्रांमध्ये आहे. आणि म्हणून पंधरा ऑगस्ट हा हजारो शहीदांच्या बलिदानाची स्मरण आठवण करत आम्ही संकल्प केला पाहिजे की आता आमचा त्याग देशहितासाठी, आमचा त्याग जाती जातीचं विष कालवणाऱ्यांना पासून सावधान राहत या देशामध्ये भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, या भावनेने प्रेरित होऊन कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत एकत्र येण्याचा संकल्प. हम सब साथ है, हम सब एक है, देश के लिए प्राण है, देश के लिए जान है, हमारे हाथ में संविधान है. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये दोन लक्ष एक्क्याऐंशी हजार अर्जाला अध्यक्ष म्हणून मी मान्यता दिली. आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की साधारणतः प्रशासनाने अतिशय उत्तम काम करत जिल्हाधिकारी असेल किंवा त्यांचे सर्व सहकारी दोन लक्ष एक्क्याऐंशी हजार अर्जांना आम्ही मान्यता देतो आहे, मान्यता दिलेली आहे. कालपासून पैसे येणं सुरू झाले, पण एक अफवा पसरवण्याचा प्रयत्न होतो आहे की एकतीस ऑगस्ट नंतर ही योजना बंद होईल. ही योजना आता कधीही बंद राहणार बंद होणार नाही. ही योजना नेहमीच सुरू राहणार आहे. एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा अर्ज भरता येईल आणि त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहे.
नाही, साधारणतः चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक महानगरपालिका आणि सतरा नगरपालिका नगरपंचायती आहे. आत्ता सध्या सतरा नगरपालिका नगरपंचायतीसाठी आपण अग्निशमन व्यवस्था व्हावी. अतिशय निरुंद रस्त्यांवर जेव्हा मोठ्या फायर ब्रिगेड गाड्या जाऊ शकत नाही तेव्हा लागलेली आग ता तातडीने बुजवता यावी, विझवता यावी या दृष्टीने या गाड्या आपण मदत पुनर्वसन विभागातून मिटिगेशनमध्ये जे पैसे आपल्याला केंद्र सरकारने पंच्याहत्तर टक्के आणि राज्याचे पंचवीस टक्के उपलब्ध केले त्यामध्ये वीस गाड्या मदत पुनर्वसन विभागाच्या माध्यम माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्यासाठी घेतल्या आणि यासोबतच फायर ब्रिगेडच्या इतर गाड्यासुद्धा आपण विकत घेतल्या असून आपल्या जिल्ह्याला एक फायर ब्रिगेडच्या संदर्भामध्ये एक मोठं सेंटरही लवकरच प्राप्त होणार आहे, ज्या माध्यमातून अचानकपणे आग जेव्हा उद्भवते तेव्हा अनेक ठिकाणाहून या गाड्या हा औद्योगिक जिल्हा असल्याने उपलब्ध करता याव्या आणि याचा एक प्लॅन बनवण्याच्या दृष्टीने मदत पुनर्वसन विभागाशी चर्चा झाली आहे आणि मला विश्वास आहे की वनवनवा असेल किंवा गावामध्ये घरांना लागलेले आगी असेल, औद्योगिक आगी असेल, यासाठी एक सक्षम यंत्रणा आम्ही उभी करतोय.